काय झालं तोच प्रकार अरे संभाजी महाराजांची पत्नी तिचा मोठा भाऊ शिरके हा रामखोर वतनदारी सुगीरदारी पाटील की वतन देशमुख याच्यासाठी रहुल्ला खान मुकरफ खान इखलास खान या मोगलांच्या सरदारांना फितूर झाला आणि काय केलं तिने ज्या ठिकाणी संभाजी महाराज होते त्या ठिकाणी जायला किमान दोन अडीच दिवस लागतील अशा एका निवड अरण्याच्या मुलखात संभाजी महाराज असताना त्यांना चोर वाटा दाखवल्या की ज्या वाटाने ते पाच सहा तासात तिथपर्यंत पोचू शकले संभाजी महाराज पन्हाळ्यावर निघाले होते आणि एक दहा हजार त्यांच्याबरोबर घोडदळ पायदळ होत त्यातलं सगळं वरती रायगडाकडे धाडून दिलं उद्या काही कच्चे काही निवारे करायचे ते करू आणि निघू सगळं सैन्य थांबण्याची काय आवश्यकता आहे जाऊ दे रायगडावरती पाचशे सैन्य आपल्याजवळ जवळ ठेवून घेतला आज्ञा केली चलावरती निवून गेले चला गे त्या संगमेश्वरला नानिवडेकरांच्या वाड्यात त्यांचा मुक्काम पडला हो हे पिता पुत्र अत्यंत धर्मशील होते शंकर भक्त होते तुळजेचे भक्त होते वाटे उठून स्नान करून भस्मचर्चवून शिवाची पूजा करत बसले होते सकाळी सात साडेसहाची वेळ तेवढ्यात एक काळजातला अत्यंत विश्वास ज्याच्याबद्दल आहे असा एक हेर एक मावळा धावत पळत आला महाराज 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 उठलं पाहिजे काय झालं एक चार हाकेच्या अंतरावरती आपल्या शत्रू आला आहे शत्रू एकीकडनं नाही आला गोल पाच हजार संजयनी पेढा घातलाय आपल्याला आणि ते दाबत दाबत आपल्या जवळ येत आहे तीन किंवा चार हाक्याच्या अंतरावरती शत्रू आहे कृपा करून आपण उठलं पाहिजे उठले इशारा केला त्या पाच सातशे जणांना ढाल तलवारी घेतल्या सगळ्यांनी आणि शत्रू आपल्याला पकडतोय त्याच्यावरतीच हल्ला करून तुटून पडले आणि संभाजी महाराजांनी त्या मोगलांच्या बेढ्यावरती तुटून पडून निसटून जाण्यासाठी लढाई सुरू केली एक घनचक्कर लढाई झाली मराठे अनेक पडले मुसलमानाचे सैन्य पडले रक्तमुंबाळ काही झाले अनेक जण मेले संभाजी महाराज आग होती आग ते लढत होते अंगजणी पाय उतार होऊन अनेक जखमा झाले आहेत रक्त आहे अशा स्थितीत संभाजी महाराज मराठ्यांचं सैन्य जवळपास मेलं माझो राजे घोरपडे गेले संभाजी महाराज पकडले गेले इथं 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 गळ्याला कमरेला गुडघ्याला घोट्याला दंडाने बांधलं अंगावरचे कपडे फाडून टाकले oh. अंगावरचे कपडे फाडून टाकले आणि संभाजी महाराजांच्या कुल्याला इतक्या रुंदीची एक चार फूट उंचीची लाकडी चौकट मन पट्ट्या मारलेली ती इथं कुल्याला बांधली कमरेला बांधली छातीला बांधली अनवटीला बांधली कपाळाला बांधली हात वरती दोन्ही करून बांधून टाकले त्या था चौकटीला त्याला कुलाल खोडा म्हणायचं आणि त्यांच्या अंगाला सगळं काळं फासलं आणि उंटावरती उलट बसवलं उंटावरती उलट बसवलं दिंड सुरू झाली अकरा फेब्रुवारीशी अकरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद पहिल्या दिवशी फार काही नाही पस्तीस महिन दिंड निघाली कुणी धूल टाकते कुणी दगड मारते कुणी पेटलेले चिंध्या अंगावर टाकतायत कुणी बाणाने कुणी भाल्याने टोचतायत कुणी शिव्या देत आहेत थुंकतायत अशी केळसवाणी बिभर संतापजनक त्यांची झिंड निघाली अकरा फेब्रुवारी संपला खोडा बांधलेला आहे उंट तिकडं निघालाय संभाजी महाराजांचं तोंड इकडं उलट उंटावरती बसण्याचं काय सुख असतं ते मला ठाऊक आहे मी माझ्या वयाच्या बावीसाव्या ते विसाव्या वर्षी एका उंटावरती वीस किलोमीटर प्रवास केला होता पुढे दोन महिने मला परसागरला बसता येत नव्हतं झोपता येत नव्हतं जेवायला बसता येत नव्हतं परदिशी उठता येत नव्हतं की ज्या वेळेला मी किमान पाचशे सहाशे जोर मारल्याशिवाय अन्न खायचो नाही कुस्ती खेळल्याशिवाय थांबायचो नाही मलखाम केले शमायच नाही पुरात पोहोणार घोड्यावर बसणार हे जी काय असती मस्ती ए ते सगळं करणार अशा काळात मी दोन महिने माणसात जमा होतो वीस किलोमीटर बसलो म्हणून संभाजी महाराज हो हो त्या संगमिश्राला पकडल्यानंतर अकरा बारा तेरा चौदा झिंड निघाली उलट बसून त्या नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यात बहादूरगड म्हणून आहे तिथं तो भडवा औरंग्या बसला होता म्हणजे तिथं होता साडेसात लक्ष सैन्य निघून आला होता वीस नोव्हेंबर सोळाशे ला आणि मग काय झालं काय झालं तो हरामखोर एका उंच ढिगावरती बसला होता त्याच्या एका बाजूला सहा सात फूट उंचीचा हापशी सिद्धी कळाकभिन्न इंग्रजासारखे लाल डोळे निगरू माणसाच्या सगळे केस उघडा बंब लुंगी लावलेली अत्यंत क्रूर मुद्रा खिकडे खिकडे भाले घेऊन त्याच्या डाव्या उजू बाजूला उभे होते त्याला जल्लाद म्हणायचं की जना कुणाला तरवारी म्हणून कोण उडवायचे तर ते सच उडून टाकणार कुणाला फसाची दुरडी ओढायची आणि सच करणार कुणाला बंदूक ज्या गोळा घालायचं त्या अगदी आनंदात करणार असे क्रूर वृत्तीचे दोन उभे होते त्याच्या पलीकडं एक विधभर खोलीचा एक मातीत खड्डा खणला होता खुर्ड्याची कणसं भाजण्यासाठी आपण जसं आर करतो शेणकुट घालून एक तीन फूट लांबीच्या लाकडी बुठी बसवलेल्या दोन पोलादी कांबी तापत ठेवल्या होत्या ते डुक्कर बसलो होतं वरती औरंगेबा यांच्या समोर उभा केला पंचवीस फोटावरती बांधाय चार दिवस झाले हो आमचा छत्रपती आणि काय आणल्यानंतर संभाजी महाराज आग होती आग असे चढफडून काहीतरी बोलायला लागले तसे म्हणजे खमोश माझ्या बोलण्याचा पहिल्यांदा उत्तर दे तुझा खजिना कुठं कुठं आहे ते सांग माझ्यातले कोण कोण सरदार तुला आत्मफितूर आहेत ते सांग संभाजी महाराज ते ऐकलं आणि शिव्या द्यायला लागले संतापून बोलायला लागले तसे चुतडीचा म्हटला देखो ये काफिर काफीर ये हैवान मेरे तरफ कितनी कड़ी नजर से देख रहा है हलाज क्या देखते हैं ये काफर को जरा अल्लाह की नजर दे दी या है याला अल्लाह ची नजर दिया त्या दुनी जल्ला दानी आपल्या उजवातातले भाले दाभे हातात धरले दुनी जल्लाद त्या अराच्या जवळ गेले तापत ठेवलेल्या कांबीजवळ लाकडाच्या मुठी पकडल्या असा जखरबंद असलेले संभाजी महाराज साडेसहा सहा हो फोटिंची संभाजी महाराज देहाने मोठे धिप्पाड होते रणमर्द होते हिम्मतवान होते हो बांधलेला आहे जखरबंद आहेत अशा संभाजी महाराजांच्या डोळ्यात त्याच त्याच प्रत्येकाने एक एक काम डोळ्यात घातली डोळे फोडून टाकले सर्व धर्म समभाव गांधी तोंडाने बोलणारे हिजडे हिंदू न? सर्व धर्म फुटले आहे दिवशी दिनांक सोळा पकडल्यापासून सहावा दिवस काय केलं ज्या आरामध्ये त्या कांबी ठेवल्या होत्या तापत त्याच आरामध्ये मुठी असलेले सांडस दोन तापत ठेवले होते दुसऱ्या दिवशी सकाळी ते डुकर बसले त्या धिगावरती महानीच पण तेराशे चार वर्ष झाली मुसलमान हा स्वभाव काय आहे तो हिंदूंना कळत नाही हिंदू मुस्लिम भाई भाई मंत्र दिला नोटेवरच्या महापुरुषांनी आम्हाला आणि हिंदुस्थान खड्ड्यात जाईल शिवाजी महाराज संभाजी महाराज या परंपरेला सोडत चिठ्ठी देऊन हा देश हिरड्यांचा बनवला त्याला कार्यभूत महाराष्ट्र आहे महा हरामखोर महाराष्ट्र आहे अरे ब्रिटिशांच्या नड्यात सुद्धा संबंध देश कुणी घातला ब्रिटिशांनी जिंकलेला नाहीये हा संबंध देश मराठा लैतीन पंडित जिंकून आहे मला कळतच नाही हमचा कोण परका कोण वैरी कोण कैवारी कोण शत्रू कोण मित्र कोण हे कळतच नाही हिंदूंना काय झालं दुसऱ्या दिवशी ते बसले तिथे खपर जल्लाद क्या देखते तशी त्या जल्लादानी एकाने एक, एक सांडस दुसऱ्या सांडस घेतली एकानी नाक लाल भडक सांडस नाक दाबलं मास आणि रक्त जळायला लागलं बरंच दोन चार पाच मिनटं असं दाबून धरलेलं नाक तोंड वाचलं उघडलं गेलं आणि जीप बाहेर आली दुसऱ्या जल्लादानी हो लाल भडक सांडस तोंडात घालून जीप तोडली खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावी साने गुरुजी सांगून गेले चाटा गाण लांड्यांचे रामखो सिंधू झालं दुसऱ्या दिवशी काय खालचा ओट कापला त्याच्या पुढच्या दिवशी वरचा ओट कापला त्याच्या पुढच्या दिवशी कान कापला त्याच्या पुढच्या दिवशी हा कान कापला दहा दिवस झाले अकराव्या दिवशी उजव्या हाताचा अंगठा डाव्या पायाचा चांगता बाराव्या दिवशी डाव्या हाताचा अंगठा उजव्या पाया अंगठा अशी वीस बोट रोज दोन खालचं एक वरच एक अशी दहा दिवस बोट तोडली पुढाड होते अंगावरती अस उकळत पाणी टाकायचं डोळे गेले कान गेले पोट गेले जीप गेली पाणी टाकायचं आणि उकडलेल्या बटाटा जसा आपण सोलतो हे तशी साल काढायची एक, एक दिवस छातीची साल काढली एक दिवस पोटाची काढली एक दिवस ह्या दंडाची एक दिवस दंडाची एक दिवस या मांडीची ह्या मांडीची ह्या पिंडरीची ह्या पिंडरीची एक दिवस पाठीची साल काढलेली तीन चार दिवस झाली की परत त्याच्यावरती एक पापुत राहायचा तोही सोलून काढायचे उकळतं दूध घ्या भांड्यामध्ये आणि ठेवा चढ दिवशी त्याच्यावर पापुत्र येतो तो, तो काढून टाकला की दुसरा येतो काढून टाकला की तिसरा येतो चौथा येतो रोज त्यांची पुढे दहा दिवस साल होते शिरकुर्मा खायला की बकरीच्या दिवशी गो खायला निर्लज्ज हिंदू हम्म त्या ओवैसी नावाने का बोंबलता आपण निर्लज्ज आहोत आपल्याला सत स्वाभिमान नाही शत्रु कोण मित्र कोण वरी कोण कैवारी कोण आपला कोण परका कोण कळतच नाही आणि कळलं तरी सुद्धा देश हा विशेष हिंदूंच्या चित्तात नसतो काळ आणि धैला कोट्यवधी प्रजा झालं तिसाव्या दिवशी फाल्गुनी अमावस्या माथ्यावरती हे सावली पायात पडती अशा करखरीत अमावस्याच्या दिवशी त्या वडू बुद्रुकला महाराजांना लाकडाच्या ओंडक्यावरती टाचा ठेवल्या आणि काय केलं ला। लाकडाच्या ओंडक्यावरती कडव्याची पेंडी ठेवून दोन दोन विती एवढे तुकडे करून गव्हाणीतल्या जनावरांना पण खायला घालतो हो ताचे पासून टाळू पर्यंत तोडलं ताचेपासून टाळू पर्यंत तोडलं उलट म्हणजे ते क्लेश होतच राहावेत मस्तक तोडलं मास मेंदू कोरला उंच कळकावरती ती कवटी बसवली लटकवली नी आणि विजापूरकडे तिची धिंड काढून नेली भुजती है आग दिल की भूल जाना। मी गोनी दांडेकरांच्या कंठातून म्हणलेलं हे गीत ऐकलेला माणूस आहे ते अर्थांत ते गीत म्हणायचे भुजती है आग दिलकी प्यारो भूल जाना आम्हाला काय घेणं देणं आम्ही संभाजी महाराजांच्या अमावस्येला झालेल्या तुकडे तुकडे त्या कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही लाख जण जमून फुलं उधळतो तो सुखाचा दिवस आहे तो दुःखाचा शोकाचा सुखाचा ओ जोपर्यंत ज्यांच्या हातून हे घडलंय तो शत्रू नाहीसा होत नाही तोपर्यंत फुलं उधळणं शक्य नाही कधीच शक्य नाही हिंदू मूर खासतात कवडीत क्या कल्प झालं ते तुकडे पूर्वी घरात जसे ढेकून असायचे हो तस त्या महाराजांनी निवडुंग असायचे त्या बडूद निवडुंगाचं प्रचंड मोठ बन होत त्या बनात ते तुकडे कोल्या कुत्र्यांना फेकून दिले खायला घातले एका छत्रपतीचे तुकडे कोल्या कुत्र्यानं खायला घातले गाव होत तरी पोरं होती वाईट वाटत होत दुःख होत